तर आज आपण एका अशा विषयावर बोलतोय जो आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा वाटतो, पण ज्याचं खरं रूप कुठेतरी हरवलं असं वाटतं. आपण बोलतोय भोगीबद्दल, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण. आता भोगी म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? गरमागरम बाजरीची भाकरी, त्यावर ते पांढरं लोणी आणि सगळ्या भाज्या एकत्र करून केलेली ती चमचमीत भाजी. म्हणजे थोडक्यात खाण्यापिण्याची चंगळ, उपभोग. पण आमच्या हाती जे काही संदर्भ लागलेत ते काहीतरी काहीतरी पूर्णपणे वेगळंच सांगतायत. ते सांगतायत की भोगीचा खरा अर्थ भोग नाही, तर त्याच्या अगदी विरुद्ध म्हणजे त्याग आहे.
अगदी. आणि हाच सगळ्यात मोठा आणि इंटरेस्टिंग विरोधाभास आहे. आपण ज्याला उपभोगाचा दिवस समजतो, तो मुळात एका मोठ्या डिटॉक्स प्रक्रियेचा, एका शुद्धीकरणाचा पहिला दिवस आहे. खरं तर भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीन सुटे सण नाहीत. ते एक सलग, विचारपूर्वक डिझाईन केलेलं एक वेलनेस पॅकेज आहे असं म्हणू शकतो आपण. आणि आज आपण हेच पॅकेज उलगडून पाहणार आहोत. आपल्या पूर्वजांनी फक्त शरीर, घर आणि शेतच डिटॉक्स करण्याचा विचार केला होता की यामागे काहीतरी अधिक खोल मानसिक आणि सामाजिक शुद्धीकरणाची कल्पना होती? चला, याचाच शोध घेऊया.
एक मिनिट, म्हणजे भोगी या शब्दाचा अर्थ आपण इतकी वर्ष पूर्णपणे उलटा समजत आलो होतो, हे तर खूपच अनपेक्षित आहे. कारण शब्दशः अर्थ तर भोगणारा किंवा उपभोग घेणारा असाच होतो ना? मग हा त्यागाचा संबंध नेमका आला कुठून?
किंवा दुखाने काहीतरी सोडून देणे असा नाहीये. हा त्याग निसर्गाकडून प्रेरित आहे. जसं नवीन पालवी फुटण्यासाठी झाडं आपली जुनी पिवळी पानं अगदी सहजपणे गाळून टाकतात, तसा हा त्याग आहे. हा एक प्रकारचा भार उतरवणं आहे, मोकळं होणं आहे. याला आपण रिलीज म्हणू शकतो. काहीतरी नवीन आणि सकारात्मक स्वीकारण्यासाठी आधी जुन्या आणि अडगळ बनलेल्या गोष्टींची जागा ती रिकामी करावी लागते. भोगी आपल्याला नेमका हेच करायला सांगते.
अच्छा, म्हणजे घरातली अडगळ बाहेर काढण्यासारखं झालं हे. पण ही अडगळ फक्त भौतिक वस्तूंपुरतीच मर्यादित नसेल, बरोबर?
अजिबात नाही. भौतिक अडगळ तर फक्त सुरुवात आहे. खरी अडगळ तर आपल्या मनात आणि सवयींमध्ये साचलेली असते. वर्षानुवर्षे जपून ठेवलेले जुने राग, मनातले किल्मिष, नात्यांमधला कडवटपणा, आपल्याला मागे खेचणाऱ्या जुन्या सवयी, कालबाह्य झालेले विचार, या सगळ्यांचा त्याग करणं अपेक्षित आहे. भोगी हा एक प्रकारे वर्षाच्या सुरुवातीला येणारा सेल्फ ऑडिटचा दिवस आहे. माझ्या आयुष्यात असं काय आहे जे आता निरुपयोगी झालंय, जे माझ्या प्रगतीच्या आड येतंय? या प्रश्नाचं उत्तर शोधून त्या गोष्टींना सोडून देण्याची ही एक संधी आहे.
आणि हा जो मानसिक त्याग आहे, त्याला प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठीच मग भोगीची होळी ही परंपरा आली असावी, नाही का? जिथे आपण भौतिक वस्तू जाळून त्या मानसिक शुद्धीकरणाचं प्रतीक साजरं करतो.
अगदी बरोबर. ही भोगीची होळी केवळ एक कर्मकांड नाहीये, तर ती एक अत्यंत प्रभावी मानसशास्त्रीय कृती आहे.
पहाटेच्या थंडगार अंधारात जेव्हा आपण घरातल्या जुन्या, तुटलेल्या, निरुपयोगी वस्तू त्या अग्नीच्या स्वाधीन करतो, तेव्हा आपण नकळतपणे आपल्या मनातील नकारात्मकतेलाही तिथे सोडून देत असतो. अग्नी हे शुद्धीकरणाचं सनातन प्रतीक आहे. त्यात जळणाऱ्या त्या वस्तूंमधून केवळ धूर नाही, तर आपल्या मनातील आळस, मरगळ आणि जुनाट विचारही नाहीसे होतात, अशी त्यामागची कल्पना आहे.
पण एक मिनिट, ही एनर्जी क्लिन्झिंग किंवा नकारात्मक ऊर्जा वगैरे संकल्पना थोड्या आधुनिक नाही वाटत का? आपल्या पूर्वजांनी याचा विचार खरंच अशाच प्रकारे केला असेल की आपण आजच्या परिभाषेत त्याचा अर्थ लावतोय?
खूप छान प्रश्न आहे. कदाचित त्यांनी एनर्जी किंवा व्हायब्रेशन्स हे शब्द वापरले नसतील, पण त्यामागचं तत्व त्यांना नक्कीच माहीत होतं. तुम्ही विचार करा, कडाक्याच्या थंडीचे ते दिवस असतात. स्वाभाविकपणे शरीरात आणि मनात एक प्रकारची मरगळ आलेली असते. अशा वेळी पहाटे उठून शेकोटी पेटून एकत्र जमणं हे त्या मरगळीला झटकून टाकण्यासाठी किती आवश्यक आहे. त्या अग्नीतून मिळणारी ऊब केवळ शारीरिक नसते, ती एक मानसिक उभारीसुद्धा देते. तो एक सामुदायिक सोहळा असतो. जेव्हा संपूर्ण समाज एकत्र येऊन जुनं जाळून टाकतो, तेव्हा एक सामूहिक नूतनीकरणाची भावना निर्माण होते. ती एक सुरुवात असते नव्या उत्साहाची, नव्या कामाची.
ती इनर्शिया ब्रेक करण्याची पद्धत होती. आणि मला आठवतंय, लहानपणी आम्ही मुद्दाम वर्षभर तुटलेली खेळणी किंवा जुन्या वह्या बाजूला काढून ठेवायचो भोगीच्या होळीत टाकायला. त्या गोष्टी सोडून देण्यात एक वेगळाच आनंद होता.
बरोबर, तोच रिलीजचा आनंद आहे. आणि हे वैयक्तिक शुद्धीकरण निसर्गातील मोठ्या बदलाशी जोडलेलं आहे हे विसरून चालणार नाही. हा सण कुठल्यातरी रिकाम्या वेळेत आलेला नाहीये, त्याची वेळ अगदी अचूक आहे.
हो, आणि त्याचा थेट संबंध शेतकरी जीवनाशी आहे. मला वाटतं शहरात राहिल्यामुळे आपण हे निसर्गचक्र विसरून जातो, पण या सणांची मुळं तिथेच आहेत. म्हणजे शेतकरी जसं शेतातलं तण उपटून फेकून देतो, तसंच आपण आपल्या मनातलं वैचारिक तण काढायचं, असं म्हणता येईल का?
अप्रतिम. हीच ती अचूक रूपक योजना आहे. याच काळात शेतकरी खरीप हंगामातलं पीक घरात घेऊन आलेला असतो. शेतं मोकळी झालेली असतात. आता रब्बी हंगामाची तयारी करायची असते. म्हणजे निसर्गचक्रातही जुनं संपवून नव्याची सुरुवात करण्याचा हाच काळ आहे. याच दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी, सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. उत्तरायणाला सुरुवात होते. दिवस मोठा होऊ लागतो.
हो, दिवस मोठा होतो, प्रकाशाची वेळ वाढते, सूर्याची ऊर्जा अधिक प्रभावी होते. आपले पूर्वज इतके हुशार होते की त्यांनी आपला वैयक्तिक डिटॉक्स निसर्गाच्या या मोठ्या डिटॉक्स सायकलशी जोडून घेतला.
म्हणजे ॲज अबव सो बिलो. जसं ब्रह्मांडा तसं पिंडा. निसर्गात जे बदल घडत आहेत तेच बदल आपण आपल्या आयुष्यातही घडवून आणायचे. अगदी तसंच. आणि म्हणूनच या काळात येणाऱ्या भाज्या, फळं यांचं महत्त्व खूप आहे. भोगीच्या दिवशी जी भाजी केली जाते ती काहीतरी ठरवून केलेली पाककृती नाहीये.
तर त्या हंगामात शेतात जे काही उपलब्ध आहे त्या सगळ्याचं ते एकत्रीकरण आहे. पावटा, गाजर, वटाणा, घेवडा, वांगी, हरभऱ्याचे दाणे या सगळ्या ताज्या भाज्या खरीप हंगाम संपल्याची आणि रब्बीची सुरुवात झाल्याची खूण आहे. निसर्ग जे देत आहे त्याचा कृतज्ञतापूर्वक स्वीकार करणं हे या भाजीमागे दडलेलं तत्व आहे.
आणि याचमुळे मला वाटतं आपल्या चर्चेतला पुढचा मुद्दा खूपच महत्त्वाचा ठरतो. कारण ही सगळी तयारी, हे शुद्धीकरण, हा निसर्गाशी संबंध, हे सगळं एका मोठ्या आयुर्वेदिक आराखड्याचा भाग आहे असं आपल्या स्रोतांमध्ये म्हटलं आहे. भोगी म्हणजे शुद्धी, संक्रांत म्हणजे पोषण आणि किंक्रांत म्हणजे स्थैर्य. ही त्रिसूत्री ऐकल्यावर मला तर अक्षरशः धक्का बसला. हा निव्वळ सण नाही, हे तर एक शास्त्र आहे.
हो, हे या सणाचं आपण म्हणू शकतो पुंचाक आहे. आयुर्वेद सांगतं की जेव्हा एक ऋतू संपून दुसरा सुरू होतो, त्यामधल्या काळाला ऋतुसंधी म्हणतात. या काळात वातावरणात मोठे बदल होतात आणि त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांवर होतो. हे दोष असंतुलित होतात, ज्यामुळे आपली पचनशक्ती आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. आजारपणाला हे एक प्रकारचं आमंत्रणच असतं.
आणि या बदलाला सामोरं जाण्यासाठी शरीराला तयार करावं लागतं. त्याचीच पहिली पायरी म्हणजे शुद्धी. म्हणजे भोगी हा त्या 3 दिवसांच्या वेलनेस प्रोग्रॅमचा day 1, the great flush out आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. या दिवशीची प्रत्येक गोष्ट शुद्धी या संकल्पनेभोवती फिरते. पहाटे भोगीची होळी पेटवून घरातली आणि परिसरातली नकारात्मकता दूर करणं, त्यानंतर अभ्यंग स्नान म्हणजे तिळाच्या तेलाने मालिश करून गरम पाण्याने स्नान करणे. यामुळे त्वचेची छिद्र मोकळी होतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकली जातात. त्यानंतर खाल्ली जाणारी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी ही पचायला हलकी पण पौष्टिक असते. ती पचनसंस्थेवर ताण न टाकता शरीराला शुद्ध करण्यास मदत करते.
अच्छा, म्हणजे आधी जागा रिकामी करायची, शरीर आणि मन स्वच्छ करायचं आणि एकदा ही शुद्धी झाली की मग येते दुसरी पायरी, पोषण, जी आपण संक्रांतीच्या दिवशी साजरी करतो.
बरोबर. आता तुमचं शरीर स्वच्छ आणि ग्रहणशील झालं आहे. ते पोषणासाठी तयार आहे. मग संक्रांतीच्या दिवशी आपण काय खातो? तीळ आणि गूळ.
हो.
तीळ आणि गूळ दोन्ही उष्ण प्रवृत्तीचे आहेत, स्निग्ध आहेत. ते थंडीत शरीराला आतून ऊर्जा, उष्णता आणि पोषण देण्याचं काम करतात. शुद्ध झालेल्या शरीराला जेव्हा हे योग्य पोषण मिळतं, तेव्हा ते नव्या ऋतूसाठी सक्षम होतं.
अरे वा, म्हणजे संक्रांतीला आपण जे तिळगुळ खातो ते या शुद्ध झालेल्या शरीरासाठी पहिलं सुपरफूड ठरतं.
हे असं कोणी सांगितलं नव्हतं कधी. त्याचा संबंध थेट भोगीच्या शुद्धीकरणाशी आहे हे आता लक्षात येतंय.
नक्कीच. आणि मग येते तिसरी आणि शेवटची पायरी, स्थैर्य, जे किंक्रांतीचं प्रतीक आहे. एकदा शरीर शुद्ध झालं, त्याला योग्य पोषण मिळालं की मग ते स्थिर होतं. त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढते. ते नव्या ऋतूच्या बदलांना तोंड द्यायला पूर्णपणे सज्ज होतं. त्यामुळे भोगीची शुद्धी, संक्रांतीचं पोषण आणि किंक्रांतीचं स्थैर्य हा एक संपूर्ण वैज्ञानिक आणि आरोग्यदायी क्रम आहे.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे हे तीन वेगवेगळे सण नाहीतच, तर एकाच प्रक्रियेचे तीन अविभाज्य टप्पे आहेत. भोगी हा या सगळ्याचा पाया आहे. त्याच्याशिवाय संक्रांत आणि किंक्रांत अपूर्ण आहेत. आता मला ते वाक्य आठवतंय, भोगीशिवाय संक्रांत साजरी करू नये. त्याचा अर्थ आता किती खोल वाटतोय. ती केवळ एक तयारी नाही, तर त्या संपूर्ण प्रक्रियेचा तो आरंभबिंदू आहे.
हो, जसं कोणत्याही मोठ्या इमारतीचा पाया मजबूत असावा लागतो, तसंच या ऋतुबदलाच्या उत्सवाचा पाया शुद्धी आणि त्यागाचा आहे. भोगी हा तो पाया आहे. तो आपल्याला शिकवतो की कोणत्याही नव्या गोष्टीचे, नव्या ऊर्जेचे स्वागत करण्यापूर्वी जुन्याचा योग्य प्रकारे निरोप समारंभ करणं, जागा मोकळी करणं किती आवश्यक आहे.
तर या सगळ्या चर्चेनंतर भोगीची जी प्रतिमा माझ्या मनात होती ती पूर्णपणे बदलली आहे. ती आता केवळ खाण्यापिण्याचा सण राहिलेली नाही, तर जुन्याला सोडून नव्याला स्वीकारण्याची एक सखोल प्रक्रिया आहे. ऋतुबदलाची जाणीव ठेवून निसर्गाच्या तालावर ताल धरण्याची ती एक संधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते एका प्राचीन पण आजही तितक्याच प्रभावी आरोग्यदायी जीवनशैलीचं प्रतीक आहे.
अगदी अचूक. हा सण आपल्याला एक कालातीत संदेश देतो. प्रगतीसाठी, बदलासाठी, वाढीसाठी आधी जुन्याला निरोप द्यावाच लागतो. मग ती घरातली वस्तू असो, मनातली नकारात्मकता असो किंवा आपल्या आयुष्यातली एखादी जुनी सवय असो.
तर आज आपण भोगीच्या परंपरेमागे दडलेला त्यागाचा, शुद्धीचा आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा हा विलक्षण अर्थ समजून घेतला. हा केवळ एक दिवसाचा सण नसून एका नव्या सुरुवातीची ती एक विचारपूर्वक आखलेली आरोग्यदायी पायरी आहे.
या सगळ्या माहितीच्या आधारे एक विचार मनात येतो, जो आपल्या श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल. आपल्या पूर्वजांनी त्यांच्या काळातली अडगळ म्हणजे जुन्या तुटलेल्या भौतिक वस्तू जाळल्या, कारण त्यांच्या आयुष्यातली अडगळ तीच होती. आजच्या आपल्या डिजिटल युगात आपली अडगळ बदलली आहे. आपलं आयुष्य भौतिक वस्तूंपेक्षा जास्त विचारांनी, डिजिटल डेटाने, न संपणाऱ्या नोटिफिकेशन्सने आणि सोशल मीडियावर जपलेल्या क्षुल्लक रागांनी भरलेलं आहे. मग आपल्यासाठी आजच्या काळात जाळून टाकण्यासारख्या निरुपयोगी गोष्टी कोणत्या असतील? आपल्यासाठी भोगीची होळी कशी असेल? कदाचित मोबाईलमधला डिजिटल कचरा डिलीट करणं, मनात साठवलेले जुने स्क्रीनशॉट काढून टाकणं किंवा वर्षानुवर्षे फॉलो करत असलेल्या पण आता नकारात्मकता पसरवणाऱ्या सोशल मीडिया अकाउंट्सना अनफॉलो करणं, याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.